नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला छान अशी गोष्ट सांगणार आहे, पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करू या गोष्टीला सुरुवात. स्वामी समर्थ भाग दोन, त्यांचा पुढचा प्रवास आणि त्यांची शक्ती या विषयावर सादर करण्यात येत आहे. स्वामी समर्थ भाग दोन, त्यांचा पुढचा प्रवास आणि त्यांची शक्ती. प्रस्तावना. स्वामी समर्थ हे महाराष्ट्रातील एक अद्वितीय संत. त्यांच्या चमत्कारी शक्ती, सर्वव्यापी कृपा आणि भक्तांवरील अपरंपार प्रेमाने आजही लोक त्यांना आठवतात. या कथेत आपण स्वामींच्या पुढील प्रवासाबद्दल आणि त्यांच्या अद्भुत शक्तींचा अनुभव घेणाऱ्या लोकांच्या गोष्टी पाहणार आहोत. हा प्रवास अक्कलकोटपासून दूर ग्रामीण भागात जाईल, जिथे अज्ञात ठिकाणी त्यांनी आपली छायाछबी सोडली आणि अनेक जीवनं बदलून टाकली. एक. अक्कलकोटचा निरोप. स्वामी समर्थांनी अक्कलकोटला त्यांच्या भक्तांना अनेक वर्ष मार्गदर्शन केलं. परंतु एक दिवस त्यांनी त्यांच्या जवळच्या शिष्यास सांगितलं, ही स्थळं आता माझ्या ऊर्जेला अपुरी वाटतात. आता मला पुढे जायचं आहे. जिथे अजून दुःख आहे, अज्ञान आहे, मी तिथेच असतो. शिष्य विस्मित झाले. अनेकांना वाटलं स्वामी आता देह ठेवतील, पण स्वामी हसले आणि म्हणाले, मी देह सोडणार नाही, मी गूढ होणार आहे. दोन. कोकणात आगमन. स्वामींनी कोकणातील एका दुर्गम गावाची वाट धरली. या गावाचं नाव होतं दिवली, झाडीने वेढलेलं, समुद्रकिनाऱ्याजवळचं एक शांत गाव. इथे लोक अजूनही अंधश्रद्धेत अडकले होते. दर पाचव्या दिवशी गावात एखादी वेडी मुलगी जन्माला यायची. लोक म्हणायचे, ही शापित आहे. स्वामी गावात दाखल झाले. कोणी ओळखलं नाही. एक साधा फाटका धोतर आणि गंधहीन चेहरा. एका पडक्या झोपडीत ते बसले. पहिल्याच दिवशी त्यांनी त्या वेडसर मुलीला स्पर्श केला आणि ती एकदम शांत झाली. गाव हादरलं. तीन. स्वामींची शक्ती, एक एक अनुभव. अ. वाणीची कृपा, मुक्या मुलाचा बोलका स्वभाव. एक चार वर्षांचा मुलगा मुकाच जन्मला होता. त्याच्या आईने स्वामींचे पाय धरले. तिचं बोलणं थांबलं, अश्रूंनी डोळे भरले. स्वामींनी केवळ एकच वाक्य म्हटलं, विठोबा म्हण. मुलगा हळूहळू विठोबा बोलला. सगळं गाव दंग झालं. ब. वाघावर नियंत्रण. एका रात्री गावात वाघाचा शिरकाव झाला. लोक भयभीत. स्वामींनी झोपडीतून बाहेर येत शांतपणे वाघाच्या डोळ्यात बघितलं. वाघ खाली बसला, शेपूट हलवली आणि निघून गेला. क. निसर्गावर अधिराज्य. दिवसाचे पाच दिवस पावसाने गाव बुडाले होते. पेरणी झाली नव्हती. स्वामींनी एक तांदुळाचे दाणे जमिनीवर टाकले आणि म्हणाले, हे वरुणराजा, यथायोग्य दे. त्या रात्री पाऊस थांबला आणि पुढील तीन महिने योग्य प्रमाणात पर्जन्य झाला. चार. स्वामींचा गुप्त प्रवास, जंगली साधूंची भेट. एक दिवस स्वामी गाव सोडून गेले. ते गेले पश्चिम घाटात खोल जंगलात. तिथे काही सिद्ध साधू एक ध्यानस्थ आश्रम चालवत होते. त्यांच्यात एक चर्चा झाली. साधू, तू कोण रे साधू? इतकी शक्ती तरीही इतकं मौन? स्वामी हसत, मी मौन नाही, मी ध्वनी आहे, जो ऐकू येत नाही. स्वामींनी तिथे तीन महिने व्यतीत केले. त्यांनी त्यांना सूर्यसिद्धांत शिकवला, मंत्रांच्या गूढ ध्वनींचं रहस्य उलगडलं. पाच. पुन्हा मानवात, एका माणसात रूपधारण. स्वामींनी एका अठरा वर्षाच्या तरुणात प्रवेश केला नाशिकजवळच्या गावात.
त्याचं नाव होतं गोविंद. तो गरीब होता, परंतु नंतर त्याने अनेक लोकांचं आयुष्य बदललं. स्वामींच्या अस्तित्वामुळे त्याचं ज्ञान आणि बोलण्यात तेज आलं. लोक त्याला गुरु मानू लागले. पण गोविंद एक दिवस म्हणाला, हे माझं नाही, माझ्यात जो आहे तोच स्वामी आहे. सहा. भक्ती आणि शक्तीची एकत्रित गोष्ट. स्वामींच्या पुढील प्रवासात त्यांनी अनेक भक्तांना त्यांच्या आध्यात्मिक जीवनात उन्नती दिली. एका स्त्रीला, जी विधवा होती आणि समाजानं नाकारली होती, त्यांनी साक्षात्कार दिला. ती नंतर संत झाली. तिचं नाव अनसुया माताजी. ती म्हणायची, स्वामी हे केवळ शक्ती नव्हे, ते माया आहेत. सात. अखेरचा गूढ विलीन. स्वामी अखेर एका डोंगरात गेले, ज्याला अनंतगिरी म्हटलं जातं. तिथे त्यांनी अंतिम ध्यान केलं. काही शिष्य त्यांना शोधत गेले, पण डोंगरात त्यांचं फक्त चक्र आणि एक सुवर्ण खांब सापडला. एक आवाज त्या खांबातून आला, मी अदृश्य झालोय, पण आकाशाएवढा झालोय. आठ. आजही स्वामी कुठे आहेत? असे अनेक भक्त सांगतात की स्वामी आजही भेटतात, स्वप्नांत, ध्यानात, संकटाच्या क्षणी. अक्कलकोटमध्ये, कोकणात, वाराणसीत, नर्मदेच्या काठी अनेक ठिकाणी त्यांचे दर्शन झाल्याचे अनुभव आहेत. निष्कर्ष: स्वामी समर्थ हे केवळ संत नव्हते, ते ऊर्जेचं मूर्त रूप होते. त्यांच्या पुढील प्रवासाने हे स्पष्ट केलं की शक्ती ही केवळ शरीरात राहत नाही, ती संकल्पात, श्रद्धेत आणि प्रेमात राहते. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला नक्कीच आवडली असेल अशी मला खात्री आहे. चला तर मग आता वेळ आली आहे तुमचा निरोप घेण्याचा. आता भेटूया पुढच्या आपण नवीन व्हिडिओमध्ये अशीच नवीन गोष्ट घेऊन. यात तुम्हाला अजून नवीन गोष्ट कोणती आवडेल ऐकायला नक्की सांगा. पण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.